Audio Jungle. Audio Jungle.
एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. या खासदाराचं करायचं काय? या खासदाराचं करायचं काय? एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ की. तुमचं आमचं नातं काय? अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
समाजातर्फे, बार्शी तालुका सकल मराठातर्फे या या ज्या आरक्षणाचे लढे चालू आहेत, या आरक्षणाच्या लढ्यात ज्यांनी दुधात मिठाचा खडा टाकण्याचे प्रयत्न केले, अशा नेत्यांचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. आज या ठिकाणी सगळ्यात दुःखाची गोष्ट म्हणजे आमचा एक सहकारी सकल मराठा समाजाचा प्रसाद देठे याने मराठा आरक्षणासाठी सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी एक आर्थिक मदत त्या कुटुंबाला द्यायची म्हणून बरेचसे लोकांनी आपल्या पोरांनी पैसे जमा केले आणि अनेक नेत्यांनी, समजा तानाजी सावंत सारख्या माणसांनी, आणि ते काय आपल्या मतदारसंघातले नाहीत किंवा काय नाहीत, तरी पण त्यांनी त्यांच्या घरी जाऊन, पुण्याला त्यांच्या घरी जाऊन त्यांनी 5 लाखाची मदत केली आणि त्यांच्या मुलींची आणि मुलाचा शिक्षणाचा खर्च उचलला. आपल्या आमदारांनी राजाभाऊ राऊत यांनी 1 लाखाची न सांगता, एकदम फोटो सुद्धा न घेता त्यांनी ह्या कुटुंबाला 1 लाखाची मदत केली. पण अनेक आपल्या कार्यकर्त्यांनी सकल मराठ्याच्या ओमराजे निंबाळकर यांना फोन लावले. ते इलेक्शनच्या अगोदर प्रत्येकाचे फोन उचलत होते, पण आता त्यांचा PA phone उचलतो आणि साहेब इथं नाहीत म्हणून सांगतो आणि अशी मदत आम्ही देऊ शकत नाहीत वगैरे असे काही वक्तव्य अनेक कार्यकर्त्यांच्या कानावर त्यांनी आलेले आहेत. तर आता ह्या जर आणि विशेष म्हणजे ओमराजे निंबाळकरांनी एकदा पहिल्यांदा आवाज उठवला इलेक्शनच्या अगोदर संसदेत, लोकसभेत, आणि आता म्हणतात आरक्षण होऊ शकत नाही किंवा ह्या ह्या माध्यमातून आरक्षण ओबीसीतनं मिळू शकत नाही. तर आता जर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बद्दल जर तुम्ही वक्तव्य अशी नालायक वक्तव्य केली तर सकल मराठा समाज बार्शी तालुक्याच्या वतीनं मी तुम्हाला जाहीर आव्हान देतो, तुम्हाला अजून एक चान्स आहे, ह्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाचा प्रश्न लोकसभेत मांडा, नाही तर तुम्हाला बार्शी तालुका पूर्णपणे बंद. आम्ही ही मराठा समाजातर्फे इथं आज जाहीर करतो.
मराठा.
परत तुम्हाला कुठल्या गावात जर तुम्ही दिसलात तर मराठ्यांच्या चपल्या आहेत आणि तुमचं तोंड आहे, एवढं लक्षात ठेवा. मी या माध्यमातून आणि देटेच्या कुटुंबाला अजून एकदा सांगतो, तुम्हाला नम्रपणे आवाहन करतो, आमचा तो अत्यंत गरीब कार्यकर्ता आहे, त्यांना आर्थिक मदत करा असं मी आवाहन करतो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओबीसी नेत्यांनी असो, कुणी असो, सगळ्यांनी जरांगे पाटलांना एकटं पाडण्याचा, कोंडीत धरण्याचा प्रयत्न चालू आहे. पण मला एवढं सांगायचं की सगळी अख्खी महाराष्ट्रातला सकल मराठा समाज आणि सर्व मराठी जनता जरांगे पाटलांच्या सोबत आहे आणि सोबत राहील. बस इतकं सांगायचं. जरांगे पाटील कधीच एकटे नाही तर एकटे असणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
असो, या खासदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या खासदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या नेत्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
तर आता आपण सर्वांनी मिळून या
ए, मागे मागे रोहित, मागे रोहित, मागे.